कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम ते पंचगंगा स्मशानभूमी रोडलगत एक नाला आहे. हा नाला जयंती नाल्याला मिळतो. ट्रॅक्टरमधून आणलेली खरमाती टाकून हा नाला मुजवण्याचं काम सुरू होतं. आजवर सुमारे 50 ट्रॉली खरमाती टाकून तो नाला मुजवण्याचा प्रयत्न होत असल्याचं लक्षात आल्यानंतर नागरिकांनी हे काम बंद पाडलं. अशा प्रकारे नाल्यात खरमाती टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुशील भांदिगरे यांनी केली आहे. Kolhapur शहरातून वाहणाऱ्या जयंती नाल्याला अनेक उपनाले आणि ओढे येऊन मिळतात. cpr परिसरातून एक नाला सीता कॉलनी, सिद्धार्थनगर, जुना बुधवार पेठमधून वाहत जयंती नाल्याला जाऊन मिळतो. या नाल्यामध्ये गटारी आणि ड्रेनेजचं पाणी मिसळतं. बुधवार तालीम ते पंचगंगा स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या शेजारी असलेल्या या नाल्यात गेल्या काही दिवसांपासून ट्रॅक्टर ट्रॉलीतून आणलेली खर माती टाकण्यात येते. त्यामुळं नाल्याचं पात्र अरुंद झालं असून नाला मुजण्याच्या मार्गावर आहे. शिवाय गटारीचं पाणी नाल्यात जाण्याचा मार्ग बंद होणार आहे. ही घटना परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर चालकाला जाब विचारला. सध्या CPRच्या इमारतींची दुरुस्ती आणि ड्रेनेज लाईन तसंच रस्ते करण्याचं काम सुरू आहे. तिथली खरमाती या नाल्यात आणून टाकली जात असल्याचं संबंधित ट्रॅक्टर चालकानं सांगितलं. आजवर CPRमधील सुमारे 50 ट्रॅक्टर खरमाती नाल्याच्या पात्रात आणून टाकली आहे. त्यामुळं हा नाला मुजला जाईल आणि भविष्यात पुराचा गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं नाल्यात खरमाती टाकणाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी केली आहे.
जुना बुधवार तालमीच्या पाठीमागे असलेल्या ओढ्यामध्ये CPRचं बांधकाम चालू आहे. त्या ठिकाणची खरमाती आणून टाकलेली आहे आणि वडा मुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्यो वडा जर मुजला तर आसपासच्या राहणाऱ्या सिद्धार्थनगर, सीता कॉलनी, जुना बुधवार तालीम परिसरामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार आहे आणि यामुळे लोकांना त्रास होणार आहे. जर या 2 दिवसामध्ये इथली खरमाती जर उचलून कॉन्ट्रॅक्टरनं, ठेकेदारनं नेली नाही तर त्या CPRच्या दारामध्ये ही सगळी खरमाती आम्ही आणून टाकणार. जुना बुधवार पेठेतील नागरिकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इशारा देतो.